जिल्ह्यात पाच हजार तीनशेच्या वर परीक्षार्थींनी दिली नीटची परीक्षा. BULDHANA शहरातील नऊ सेंटर्ससह जिल्ह्यातील चौदा सेंटरवर पार पडली परीक्षा. वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळण्यासाठी आवश्यक असलेली नीटची परीक्षा आज पाच मे रोजी संपूर्ण देशभर घेण्यात आली. BULDHANA शहरातील नऊ सेंटरसह जिल्ह्यातील चौदा सेंटर्सवर ही परीक्षा पार पडली. जिल्ह्यात सुमारे पाच हजार चारशे परीक्षार्थींनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती व त्यापैकी अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा टक्के म्हणजेच त्रेपन्नशेच्या वर परीक्षार्थींनी आज ही परीक्षा दिली. परीक्षेदरम्यान जिल्ह्यात कोठेही अनुचित घटना घडल्याचे वृत्त अद्याप समोर आले नसून प्रशासनाने प्रत्येक केंद्रावर व्हिडिओग्राफीही केली. एम बी बी एसच्या प्रवेशासाठी आवश्यक असल्याने अनेक विद्यार्थी दोन दोन वर्ष या परीक्षेची तयारी करतात.